आलो आहोत रमामाता चौकामध्ये आणि या ठिकाणी युवक आपल्याला दिसत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करून त्यांचे मत जाणून घेऊया. नमस्कार भैया.
नमस्कार.
नाव काय भैया?
माझं नाव आदित्य अर्चना अनिल गायकवाड. मी गेली 27 वर्षे याच वार्डमध्ये राहतो, रमामाता चौकामध्ये, म्हणजे की आपला प्रभाग क्रमांक 4. आता इथे तुम्ही पाहत आहात, इथे जे आहेत हे लाईटीचे पोल आहात. आता हा समाजाचा पार आहे, तिथे समाजाचं मंदिर आहे, तिथे लायब्ररी आहे. आता ही जी कामं आहेत ती सर्व आपल्या भैयांनी आणि मोहिते पाटील कुटुंबियांनीच केलेली आहेत. आता तुम्हाला कामं सांगायचं झालं तर मी एवढं सांगेल की आता हे जे मंदिर आहे आपलं समाजाचं, त्याच्यासाठी भैयांनी 33 लाख रुपये ह्यांना मंजूर करून आणलेले आहेत. त्याच्यानंतर राहिली गोष्ट ती याच्या पुढे एक लायब्ररी आहे. आता आपल्या समाजातली मुलं शिकतात, बोलतात, वाचतात, त्याच्यासाठी भैयांनी आहे ना ती लायब्ररी पण मंजूर केलेली आहे. त्याला साधारणतः 15 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. लायब्ररी तयारही आहे. आणि अजून एक म्हणलं तर आता तुम्ही ते पाहतच आहात, या मोठमोठे पोल आहात, हे आहात, तर ते सगळं मोहिते पाटील कुटुंबियांमुळेच आहे.
यांचा कौल मोहिते पाटील आहे. आपलं आपलं भैया नाव काय? नाही, आपलं सांगा.
विनायक राजू गायकवाड.
कसं आहे कौल तो नगर परिषद निवडणूक सुरू झाली आहे.
नगर परिषदेचा कौल आहे मोहिते पाटील समर्थक.
मोहिते पाटील.
समर्थक.
तुझं भैया नाव काय?
जुनेद कोरबू.
नाही बोलू. नगर परिषद निवडणूक लागलेली आहे, कसं आहे तुझं?
सत्ता कोणाची बी असू दे, अकलूजमध्ये राज्य करणार फक्त मोहिते पाटील.
कोणा सत्ता येणार आता?
मोहिते पाटील पॅनल.
काम मोहिते पाटील काम.
काम आहे, विकास आहे.
विकास.
हा, विकास.
कोण करतंय विकास?
मोहिते पाटील कुटुंब पूर्ण.
बर.
हा.
इकडे शेजारी आपल्या सोबत काही तरुण आहेत. नमस्कार भैया. काय नाव काय आपलं?
लखन किरण गायकवाड.
नगर परिषद निवडणूक लागली, कसं वातावरण आहे, काय आहे, कौल कसं आहे?
मोहिते पाटील 1000% मोहिते पाटीलच लागणार.
बर.
हा, का तर सर्व कामं मोहिते पाटलांनीच केलेले आहेत. हा.
काय काय विकास कामं केली काय?
काय रस्ते बांधले, गटारे, समाज मंदिर, पोल वगैरे बांधले.
कोण तुमचे मोहिते पाटील कोण कामं करतं सगळी?
काय पूर्ण मोहिते पाटील कुटुंब रस्त्यावर उतरून कामं करतात.
बर.
हा.
विरोधकांकडनं आता खालच्या पातळीवर अपप्रचार होतोय, माहिती आहे का विरोधक कोण आहे ते? त्यांच्याकडनं जे वेगवेगळ्या पातळीवर विरोध केला जातो, त्याच्याबद्दल काय सांगता?
काय ते बाहेरून त्यांचा पैसा येतोय, काय कसे उडावतात ते.
आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय आता अकलूज नगर परिषद निवडणूक लागली आहे म्हणलं.
हो.
कसा कौल आहे, काय आहे?
निवडणूक लागलेली आहे, पण निवडणूक हा निवडणुकाचा कौल ही मोहिते पाटलाच्याच बाजून लागणार आहे.
बर, मोहिते पाटील.
हा.
ठीक आहे, आपण पुढे जाऊया. इकडे काय तरुण आहेत आपल्यासोबत. नमस्कार भाई. अकलूज नगर परिषद निवडणूक लागली, कसा कौल आहे, काय आहे?
कौल हा मोहिते पाटलांकडे आहे.
मोहिते पाटलांकडे.
हा, धैर्यशील भाईंकडे, शिवबाबांकडे.
विरोधक म्हणतायत की दहशत पसरवली जाते, झुंडशाही आहे, गुंडागर्दी आहे.
ती जे काही पसरवतात ते सगळं त्यांच्याच बद्दल जे आहे ना ते सांगत आहेत ते सध्या.
बर.
हे मोहिते पाटील हे चांगले घराणे आहे, वर्षानुवर्ष लोक त्यांनाच निवडून देत आहेत, त्यांच्या थ्रूच सगळा विकास झालेला आहे अकलूजचा जे काय आहे ते.
बर, हे तुमचा कौल मोहिते पाटलालाच आहे?
हो, माझा कौल धैर्यशील भैयांना, शिवबाबांना आहे.
बर, कौल कोणाला आहे फक्त सांगा की कौल म्हणजे काय आपला, म्हणजे तुमचं जे काय आहे ते सांगा. म्हणजे नगर परिषद निवडणूक लागली या.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील आहेत. बर बर, अजून कोण राहिले बा? तिकडे बी काही युवक आहेत. नमस्कार, काय नाव काय सर आपलं?
अनिल भगवान गायकवाड, रमा चौका क्लोज.
बर बर, आपल्या नगर परिषद निवडणूक लागली सध्या.
हो.
कसा कौल आहे, काय आहे बाजून लोक?
कौल मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हो.
आणि विरोधकांकडून प्रचार केला जातो की दहशत आहे इथं.
त्यांनी काय बी करते, त्यांचं आहे काम बोलणं, त्यांचं विरोध कामच असतं बोलायचं. पण विकास मोहिते पाटीलने केलाय ना, त्यामुळे मोहिते पाटील म्हणतो पहिल्यापासून.
त्यांचा किती फरक पडेल या?
काय फरक पडणार नाही, मोहिते पाटील काय फरक पडणार नाही.
बर.
कारण त्याचा कायम सर विकास बघा ना तुम्ही, सगळे सिमेंट रोड गाव आहेत, आता पालबन रोड केले, वॉटर सप्लाय सगळे आणले, टाके बांधलेत, अडचण काहीच नाही ना. त्यामुळे विकास आहे, विकासाला मत आहे हो.
बर बर.
माणसं काय पाहिजे, विकास पाहिजे. विकासाला कोणी मत त्यांना देणार ना.
आता विरोधकांबरोबर जे काय गुंडगर्दीतली लोक दिसतात किंवा गुन्हे दाखल असलेले लोक आहेत, त्याबद्दल काय सांगताल?
आता बघा, विरोधकाचं काम आहे, आता मी सुद्धा म्हणू शकतो, मग ती आपल्या सोबत नाही ना. विरोध म्हणायचं काम, विरोध कशासाठी असतो मग? बोलायसाठी असतो ना, बोलल्यासाठी विरोध करणार नाही ना.
पण आता तुम्ही समर्थक आहे म्हणल्यानंतर उत्तर तर तुम्हाला द्यावं लागेल की.
नाही, आम्ही सांगितलं ना, विरोधक हा बोलण्यासाठी असतो, विरोध त्यासाठी असतो. पण आम्ही मोहिते पाटील कट्टर समर्थ आहेत, धैर्यशील भैया, खासदार साहेब आणि शिवबाबा आणि आदरणीय विजयदादा यांच्या पाठीशी आम्ही आणि बाळदादा.
असल्या माझ्याला काहीतरी बोलायचं आहे.
बोलायचं आहे.
बोला.
शंकर मोहित्यापासून मी मत त्यांना दिलंय, त्यांचं माझं मत त्यांना आहे. तर सांग नक्की, पण माझं गुमानेत नसतं, बायापाशी असतं, वर येते मला पाया पडायला, विचार बाहेर ना कोण लावणी बोलते.
विजय दादा.
शंकरराव पासून माझं मत त्यांना आहे.
बर बर, आतापर्यंत?
मोहिते आतापर्यंत कुठं डळली नाही, डगजली नाही, हरली नाही.
बरं, यंदा?
यंदा तिथंच. अजून काय पाहिजे?
कशामुळे?
कशामुळे काय असेल ते मी सांगेल तुम्हाला. माझं कसं आहे, कोण मला साथ देतं, कोण
बरं, चला, ते बोला.
काय नेता नाही मी, मी मतदार आणि सामान्य आहे आपला काय.
बरं, असं पण निवडणूक चालू आहे सध्या.
निवडणुकीचा डोळं झाकून मोहिते पाटील आहे काय, कारण इथली विकास कामं जी आहे ती, आणि कधी निम्या रात्री जरी कोण जरी गेलं, काय अडचण असली तर तिथं जातो, भैया बाबा ह्यांच्याकडे आम्ही जातो आणि आपली कामं जी आहे ती ती व्यवस्थित होते ती, आणि आतापर्यंत कुठलीही तक्रार नाही त्यांच्याबद्दल. आणि त्यांनाही आमच्या समाजाबद्दल ही हे आहे, प्रेम आहे त्यांना.
बर.
ती सगळ्यांना ओळखतात, नावानिशी ओळखतात. मेन म्हणजे हा तिथली गायकवाडाची गेली का ती गायकवाड म्हणूनच हे करतात काय.
बरं, असू दे.
हा.
त्याच्याबद्दल काय?
आपलं नाव काय?
नमस्कार, सूरज भारत गायकवाड.
कसं आहे कौल, काय यंदा वातावरण?
मोहिते पाटील. मोहिते पाटील घराणा.
का म्हणून मोहिते पाटील का म्हणून?
पहिल्यापासून त्यांनी विकास केलाय.
बर.
आणि त्यांचं बारीक सारीक सगळ्या गोष्टीवर लक्ष असतं, सगळ्यांची कामं करतात. गेल्यानंतर त्यांनी कुठलं असं माघार लावत नाहीत, जे सांगेल ते काम करतात. हे तर बाथरूम, संडास बाथरूम लेडीसाठी सोय करतात. रस्ते केले गेले बोळातले रस्ते, डांबर लाईटी केल्यात सगळ्या, सगळं म्हणजे काम लगेच गेलं करतात.
विरोधक म्हणतायत की दहशत आहे मोठी, गुंडागर्दी आहे.
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
कोण आहे आता प्रभागांना इच्छुक, कोणाचं नाव चर्चेत आहे?
आता इच्छुक म्हणला तर काय,
तुम्हाला कोण वाटतंय कोण?
मोहिते पाटील.
हा?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील सांगेल ते.
100% मोहिते पाटील.
बरं, ठीक. आपल्यासोबत ताई आहेत. तुमचं मत काय सांगा?
बोला.
ताई, निवडणूक चालू आहे अकलूज नगर परिषदेची.
हा.
कसा कौल आहे आपला, म्हणजे काय आहे?
काय, मोहिते पाटीलांकडूनच.
बर, केले ते का मोहिते पाटील, म्हणजे विकास कामं केलेत का?
हो, भरपूर केले.
केलेत का?
हो.
गटरी, पाणी वगैरे सगळं आहे का?
हो, सगळी सोय केलेली आहे.
आता काटा मोडला तर पळत येते ती मोहिते. अर्चना गायकवाड अनिल, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्यांना मतदान मिळावं. चला.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
कौशल्या गायकवाड ओळखतोय भया, रमामाता चौकात म्हणलं की.
बर.
कौशल्या गायकवाड म्हणा.
बर.
ओळखतोय लगी भया तुम्हाला.
ओळखतंय अजून तुम्हाला?
लय सारं घरभर खातान त्यांची.
बर.
हा, तर अजून कोणाला सांगायचं आहे?
बाबा ओळखतोय का?
होय, बाबा तर काल फोटो काढलाय माझा लग्नात. भाई फोटो त्याच्या मोबाईल मध्ये जा. बाबा कालच फोटो काढलाय बाबाला लाव पण मी बोलते का नाही. हा, आता सासू लग्नात, आता लगीन झालं का यांच्या मेजरच्या पोराचं, त्या लग्नात. हा, काय पाहिजे अजून ओळख तुम्हाला? नाही तर दोघाला इथं घेऊन या, वर येतात माझ्या चढून. काय पाहिजे तुम्हाला पुरं? ए ए, लांब किती दाखवायला? दम लागला, वय झालं या.
आपल्या बरोबर नमस्कार बाबा, निवडणूक चालू आहे ना अकलूज नगर परिषदेची, कसा कौल आहे, काय आहे, भूमिका काय आहे? वातावरण कसं आहे?
कौल कोणाचा काय सांगता येत नाही.
बर, तर तुमचं काय म्हणजे वैयक्तिक मत आहे, तुम्ही ज्येष्ठ आहे.
वैयक्तिक मत एवढंच आहे की स्थानिकलाच हे करावं.
स्थानिक कोण आहे जवळ? मोहिते पाटील स्थानिक आहे ती.
मोहिते पाटीलच स्थानिक, त्यांच्याच गटाला हे करावं.
नाही, पण विरोधी उमेदवार सुद्धा स्थानिकच असतील की?
हा, नाही, ते बीड जिल्ह्यातले तिकडेच ते पार्सल जावं. ते आपलं. आणि राम सातपुते हा मुळात RSSचा माणूस आहे.
बर.
हा, ते आपला तो मास्तर भिडे गुरुजी त्यांचा हस्तक हा राम सातपुते.
हा
तो फक्त त्यांच्याकडे दंगली घडवण्याचं एवढंच आहे, बाकी जनतेचं काय नाही ते. हा, बाकी एवढंच, त्या स्थानिकलाच जनतेनं हे करावं. हा, एवढंच आपलं आहे.
आता त्यांनी गावातली पोरं गोळा करून त्यांनी आता निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे ती.
उतरली तरी त्यांच्या दिसतोय कौल, त्यांच्याकडे कौल जाणार नाही. कौल आमच्या स्थानिकलाच येणार.
मोहिते पाटला.
मोहिते पाटलाला.
काय काय म्हणजे कामं केली ते मोहिते पाटील?
हा, मोहिते पाटलांनी आजपर्यंत जे केले ते आज अपुरे काय केलेत बरं का, ते दिसत नाही, ते केलेत. पण बाकीच त्यांचं अजूनही हे आहे की माझ्या तालुक्यात व जिल्ह्यात हे व्हावं ते व्हावं त्यांच्यात, पण हे काय नाही, फक्त मोहिते पाटलामुळंच हे निवडून आलता राम सातपुते.
मग आता ती त्यांच्या विरोधात उभं
होय की, मग तेच उभा राहतोय, पण ते त्यांचं काही चालणार नाही. हा.
आता त्यांनी माने पाटलांना घेतले सोबत.
माने पाटील घेऊ द्या, नाही तर कुठले देशमुख घेऊ द्या, या अकलूजची जनता ही मोहिते पाटलांच्याच माग आहे, बाकी दुसरं काय नाही. त्यांचं फक्त
आता आरक्षण निघालंय SC महिलासाठी.
होय की मग.
ते उमेदवार कसा असावा नगराध्यक्ष पदाचा मोहिते पाटलाकडून?
हा.
आरक्षण SC साठी निघालंय ना आता.
होय की.
नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जे आहे ते SC महिला निघाले, तो उमेदवार कसा असावा?
महिला, हा. तो उमेदवार ठीक आहे, ह्यात भाजपकडून भाजपचं न ऐकणारा तो उमेदवार असावा. आपलं स्वतंत्र तुम्ही कामं करा, नाहीतर का नका करू. राज्य त्यांचं आहे, ते होऊ देणार नाहीत. पण तसाच त्यांच्या विरोधात असावा, त्यांच्या विरोधात, हा, भाजपच्या विरोधातलाच असावा उमेदवार.
तुमचं नाव काय सांगितलं?
बाळासाहेब गायकवाड.
नाव सांगा.
बिट्टू महादेव गायकवाड.
निवडणूक चालू आहे अकलूज नगर परिषदेची, काय कौल आहे आपला? हे वातावरण कसं आहे?
वातावरण आहे बा.
कोणाच्या बाजूने आहे वातावरण?
मोहिते पाटील.
सध्या अकलूजची नगर परिषद निवडणूक लागली, काय मत आहे आपलं? काय
आपलं आमचं मत आहे की मोहिते पाटीलच येणार, का तर त्यांनी गावचा विकास भरपूर केलाय, गोरगरिबांना मदत केली, तेच आमचे देवता आहेत.
का मोहिते?